कोपरगाव तालुक्यात बिबट्याची दहशत थांबण्याचं नाव घेत नसताना आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान कोळपेवाडी माहेगाव देशमुख रस्त्यावर चालू दुचाकीवर झालेल्या हल्ल्याने पुन्हा एकदा नागरिकांच्या अंगावर काटा उभा केला आहे भाऊसाहेब नारायण वाघडकर वयवर्ष बासष्ट आणि आशाबाई भाऊसाहेब वाघडकर वयवर्ष पंचावन्न दोघेही राहणार कोळपेवाडी कोपरगाव कोपरगावकडे हॉस्पिटलला जात असताना रस्त्याच्या जा कडेला दबा धरून बसलेल्या अक्षरशः झेप घेतली पण सुदैवानं त्यांनी दुचाकी न थांबवल्याने मोठी जीवितहानी टळली दोघेही जखमी असून त्यांना तत्काळ कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात दा आला आहे आम्ही कोपरगावला येत होतो दवाखान्यामध्ये मला साखर आहे साखरेमुळ त्रास व्हायला लागला म्हणून वागडकराकडे यायचं होतं मला हे दे मायगाव देशमुखच्या घरा बसी ना ते लगे डायरेक्ट आलं लगेच मोठ्याने डरकळ्या फोडल्या त्याने आम्ही मोटरसायकली होतो आमच्या माल हा मिस्टर ना मी होते हा हा कोपरगावला येत होतो येता येता लगेच ते जसं मधून निघला का तसे डिरकळी फोडल्यानंतर नंतर लगेच डायरेक्ट पायदारला चालू गाडीवर पायदारला पाय धरल्यानंतर चालूच गाडी ठेवा म्हटलं मग मी म्हटलं चालू ठेवा काय झालं मी माग फिरून पाहते तर बिबट्या मागं पाहिल्यानंतर बिबट्या मग खाली इथे पाय धरून वाढत चड्डी ओढली हे केलं मालकाची आमच्यावानी मग ते सोडत नाही तर मग लगेच मला धरलं त्यांनी पाय सोडल्यानंतर चालू गाडी मध्ये ना हे सोडल्यानंतर ना लगेच डायरेक्ट मला धरलं मला धरल्यानंतर म्हणलं चालू देच गाडी चालू देच म्हटलं गाडी हा गाडी उभा काय करू नका म्हणजे आम्ही दोघच होतो हॉस्पिटलला चालले होते ते आणि हॉस्पिटलला जाताना माय गावच्या जवळ टर्निंगला माझ्या मध्ये वस्ती जाधव वस्ती जवळ जाधव वस्ती जवळ चालू गाडी त्यांच्यावर बिबट्यांनी दबा झालेला होता चालू गाडी बिबट्यांनी हल्ला गेला म्हणजे झेप घेतली डारकडी ते मामा का डरकडी बुडून झेप घेतली तर मग आता ते पायाला लागले बऱ्यापैकी जखम झालेली जात लागले आणि मामा सुटल्यानंतर मामाने गाडी थांबवली नाही गाडी चालूच ठेवली चा गाडी चालू असताना मग ते मामाकडे झाल्यानंतर मामी पाठी होते पण जे लागलेले मामीला पण लागलेले मागणी एवढी एकच आहे लोक लोकवस्ती आहे तो आता रहदारीचा रस्ताय तो वन विभागाकडे एवढी एकच मागणी होती तर पिंजराळा आणि आता कसं आहे बिबटे शेळ्या कुत्र्यांपर्यंत मर्यादित होते आता ते नरभक्षक व्हायला लागले मागं दोन घटना झाल्या आता परत ही घटना घडू नये नाही का परत अशा गोष्टी घडू नये त्यासाठी वन विभागानं काहीतरी चांगलं नियोजन केलं पाहिजे आता हे रोजचं झालंय असं वाटायला लागलं कारण की तुम्हाला माहित आहे वन विभागाचा कुठलंही प्रकारचं लक्ष मला वाटत नाही आता कोपरगाव तालुक्याकडे राहिलेलं आहे कारण की इतक्या ठिकाणी घटना घडतायत नुकतंच तुम्हाला गेल्या पंधरा दिवसामध्ये दोन हत्या बिबट्याच्या कडून झालेल्या आहेत आणि ह्याहूनही अजूनही पाहिजे तसे उपाययोजना अजूनही कुठे झालेल्या नाहीये तर असं म्हणावं लागेल की शासनाने तर नागरिकांकडे दुर्लक्ष केलेलंच आहे वन विभाग तर विचारच करत नाहीये कारण की येऊन फक्त शूटिंग करणे किंवा ह्या गोष्टींकडे फक्त आपल्या वन विभागाचं लक्ष दिसत आहे म्हणून खऱ्या अर्थाने जे बिबटे पकडले जातात त्यांना इतरत्र कुठेही न सोडता त्यांना ट्रॅकर ट्रॅकर लावून कुठेतरी त्यांना मार्गस्थ होण्याचं आपण विचार करावा वन विभागाने त्याचबरोबर हा संपूर्ण जबाबदारी वन विभागाने घ्यावी की नागरिकांची सुरक्षा आपण कशी करावी हे पहिल्यांदा नागरिकांना आपण स्पष्ट करा, ना करा आणि त्यानंतरच आम्हाला कळेल की आम्ही सुरक्षित आहोत त्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी वनविभागाची आहे आणि याचा संपूर्णतः दोष आम्ही वन विभागाला घेऊ इच्छितो बिबट्याच्या हल्ल्यात दोन निष्पाप नागरिकांचा झालेला मृत्यू त्यानंतरचा संताप रस्ता रोको माझी आजी लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप आणि नरभक्षक बिबट्याचा हत्येनंतर तालुक्यात बिबट्याचा मुक्त संचार रोजचा झाला आहे काल चांदेकसरा का परिसरात दोन बिबट्यांचे दर्शन आणि आजचा हल्ला यामुळे गावागावात भीतीचं सावट आणखीनच गडत होत चाललं आहे तीन तालुके मिळून फक्त अकरा अधिकारी व कर्मचारी असलेल्या वन विभागाकडे बिबट्यांच्या वाढत्या वावरावर वा नियंत्रण ठेवण्याची क्षमता उरली नाही असा आरोप नागरिक करत असून अजूनही तालुक्यात आधुनिक बचाव पथकाची परवानगी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली नसून अजून किती जीव गेल्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाग येणार वन विभागाचं नेमकं चाललं तरी काय असा तीव्र सवाल तालुक्यातून के उपस्थित केला जात आहे माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे कोपरगाव